नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 8 ऑक्टोबर 2024, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला आहे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते. त्याचबरोबर गाड्यांची आवक जी आहे ते किती पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक जी आहे ते साधारणतः 27 गाड्यांची आवक पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीच्या बटाट्यासाठी 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. तर हलक्या क्वालिटीमध्ये 22 रुपयापासून बटाट्यांचे दर पाहायला होतात. क्वालिटी पाहू शकतो तर चांगल्या क्वालिटीमध्ये हा बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 27 रुपयापर्यंत दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला होते. त्याचबरोबर आवक भरपूर झालेली पाहायला मिळते. तर दरामध्ये बरेच दिवसापासून हळूहळू घसरण देखील झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार एक नंबर टॉप क्वालिटीच्या बटाट्यासाठी 27 रुपयापर्यंत दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाहू शकता तर या बटाट्यासाठी 23 ते 24 रुपयापर्यंत दर पाहायला होतो. क्वालिटी पाहू शकता तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर या बटाट्यासाठी देखील साधारणतः 24 ते 25 रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता तर क्वालिटीनुसार दर जे आहेत वेगवेगळे पाहायला मिळतात. तर हा जो संपूर्ण बटाटा पाहायला मिळते, तर त्याचबरोबर गाड्यांची आवक जी आहे ती आग्रा बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. तर खरेदीसाठी ग्राहकांची संख्या जी आहे ते मार्केटमध्ये बटाट्यांसाठी कमी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. त्याचबरोबर आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्राम या पेजला फॉलो करायला विसरू नका.